एकविरा ट्रेडर्स अमानी आजची बंफर ऑफर, आपले दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल सगळ्यांना बाराशे रुपयावाला हेडफोन तीनशे रुपये, बाराशे रुपयावाले हेडफोन तीनशे रुपये, पूर्ण okay condition, rough and tough. हे बघा, कडक आवाज वगैरे. आपले सबस्क्राईब, आपलं ब्लूटूथ ब्लूटूथ हेडफोन फक्त हजार रुपयावाले हेडफोन दोनशे रुपये. सबस्क्राईब, लाईक, शेअर करून येणाऱ्याला ultra watch, ultra watch, charger, पट्टा, अल्ट्रा वॉच जबरदस्त. ट्रिमर मार्केटमध्ये न मिळणारा माल आपल्याकडे आलेला आहे. न्यू ट्रिमर, चार्जर से बॅटरी,
तीनशे.
चार्जर, पूर्ण डिस्क्रिप्शन, फक्त तीनशे रुपयाला. ओके कंडिशन.
पेन्सिल जरा पेन्सिल.
एक मिनिट. रफ अँड टफ फक्त तीनशे रुपयाला. याच्यातून मोठी घेतली, जास्त पॉवर बॅकवाली घेतली, फक्त आणि फक्त पाचशे रुपये. याच्यातही charger, trimmer, cell, ready condition. Bluetooth speaker बाहेर पाचशे रुपये, आपल्याजवळ साडेतीनशे रुपये. जबरदस्त.
Welcome to M Z Music World. Bluetooth mode.
Speaker, मोठे स्पीकर आलेले आहेत, क्वालिटी चेक करून घ्या.
Hello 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 hello. Ekvira trader Amani bumper offer, कोणताही घ्या, बोटचे ब्लूटूथ फक्त दोनशे रुपये. चला, air I I twelve I twelve फक्त तीनशे रुपये.
पूर्ण चालू कंडिशन, रेडी कंडिशन. आपले दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल bumper offer. Subscriber Ekvira trader Amani जे सबस्क्राईब करून येईल त्यांनाच ऑफर चालू आहे. सबस्क्राईब करून येणाऱ्याला ऑफर चालू. लवकर या, लवकर नाही. पूर्ण व्हिडिओ पाहून लाईक, शेअर, सबस्क्राईब, व्हॉट्सअपला स्टेटस ठेवून येणाऱ्यास अजून डिस्काउंट दिला जाईल, काहीतरी अजून गिफ्ट दिले जाईल टी व्हीचं.
आपल्या दोन हजार सबस्क्राईब पूर्ण झाले, त्याच्यात जे सबस्क्राईब मेन चुनल्या जातील त्यांना स्मार्ट टी व्ही फ्रीमध्ये, स्मार्ट टी व्ही फ्रीमध्ये. आजच या आणि उद्या घेऊन जा. ऑफर चार आणि पाच तारीख सीमित.